पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये असणाऱ्या खातगाव येथे चौकशीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या धमकीने घाबरलेल्या शेतकऱ्याची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संजय शेषराव कोहकडे वय वर्ष पंचेचाळीस असे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे. संजय शेषराव कोहकडे यांची खातगाव खेरडा रस्त्यावर शेतजमीन आहे. रस्ता कामासाठी संबंधित ठेकेदारांनी खोदलेल्या दुतर्फा नालीद्वारे पावसाचे पाणी शेतात येऊन पिकाची नासाडी होत असल्याने शेतात येणारे पाणी बंद करण्यासाठी शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीन्वये घटनास्थळी पाहणी व पंचनामा करण्यासाठी आलेल्या तलाठी व मंडळ अधिकाऱ्याने प्रतिवादी शेतकऱ्यांशी संगनमत करून उलट तक्रारदार शेतकऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याने अपमानित झालेल्या संबंधित तक्रारदार शेतकऱ्याने पंचनामा सुरू असतानाच अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थांसमोरच विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना पैठणच्या खातगाव मंगळवार खातगाव मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. मैताच्या नातेवाईकांनी मंडळ अधिकारी, तलाठी व प्रतिवादी शेतकऱ्यांविरुद्ध जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत उत्तरीय उत्तरीय तपासणी व अंत्यसंस्कार हरकत घेत पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयासमोर ठिय्या मांडला. यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले. नंतर नातेवाईकांनी संजय कोहकडे यांचा मृतदेह ताब्यात घेतला आहे. आमच्यावर अन्याय झालाय, सर्वांवरती गुन्हे दाखल करा अशी मागणी आता कुटुंबियांनी केली आहे. संजय कोहकडे यांच्या कुटुंबियांची पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी भेट घेतली असून मी एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून जी काही मदत करता येईल ती मी करेन असे म्हटले आहे. खातगाव खेरडा रस्त्याचे काम सुरू असून या कामासाठी ठेकेदारांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूने जेसीबीद्वारे नाल्या खोदल्या व रस्त्यालगत खातगाव येथील संजय शेषराव कोहकडे वय वर्ष पंचेचाळीस यांची शेतजमीन आहे. ठेकेदारांनी नाल्या खोदल्याने पावसाचे पाणी नाल्याद्वारे थेट संजय कोहकडे यांच्या शेतात येऊन पिकाचे नुकसान होऊ लागलेले व त्यास आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने शेतात रस्ता तयार करून शेतकरी कोहकडे यांनी बालानगरच्या महसूल मंडळ अधिकारी शुभांगी शिंदे व ग्राम महसूल अधिकारी लक्ष्मीकांत गोजरे यांच्याकडे तक्रार करून शेतात येणारे पाणी बंद करण्यासंबंधी कारवाई करण्याची विनंती केली होती. मंगळवार दिनांक सोळा बालानगरच्या महसूल मंडळाधिकारी शुभांगी शिंदे व खातगाव सज्जाचे तलाठी लक्ष्मीकांत गोजरे, ग्रामस्थ, संबंधित शेतकरी त्या जमिनीत चौकशी चौकशीसाठी आले. पंचनामा सुरू असताना प्रतिवादी शेतकरी घटनास्थळी आले व तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याशी त्यांची काहीतरी कुजबूज झाली.
व मंडळ अधिकारी व तलाठ्यांनी तक्रारदार शेतकरी संजय कोहकडे यास चार चौघात चांगलीच कानउघाडणी करत त्या त्यास अपमानित केले व त्यास विनाकारण अडथळा केल्यास गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. शेतकरी संजय कोहकडे हे संबंधितांच्या धमकीमुळे अपमानित झाले व त्यांनी पंचनामा सुरू असताना स्वतःच्या विहिरीत संबंधित अधिकारी ग्रामस्थांसमोर उडी घेऊन आत्महत्या केली. त्यास पोहता येत नसल्याने त्यांचा मुद मदतीपूर्वीच मृत्यू झाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.